मित्रांनो नमस्कार. हे माझ्या पाठीमागे जे आपण लिंबाचं म्हणजे तुटलेलं झाड पाहताय, हे जे खोड आहे हे वाळलं आणि मग ते तोडलं आम्ही. तर आता हे जे झाड आपण माझ्या पाठीमागे पाहताय ना, याला आम्हाला विकायचं होतं आणि हे विकत घेऊन जा म्हणून आमच्याकडे इथे एक लाकडाचा व्यापार करणारा माणूस आहे, बाबू नावाचा. राणी सावरगाव गंगाखेड रोडवरती बोथी नावाचं गाव आहे, तिथं तो करतो व्यापार. त्याला आम्ही अनेकदा सांगितलं की अरे बाबा घेऊन जा, हे आम्हाला झाड विकायचं आहे, खोड विकायचं आहे. परंतु तो अनेकदा बोलवूनही आलेला नाही. मी माझ्या माणसांना सहज चौकशी केली की काय कारण आहे, इतक्यांदा बोलवून का बाबू येत नाही, जुना व्यापारी, आपले जुने संबंध आहेत. तर माझ्या लोकांनी मला सांगितलं की आता वरचीवर झाडाचा वापर किंवा लाकडाचा वापर हा दैनंदिन जीवनामध्ये कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे आता लाकडाला तसा उठाव नाही जसा पहिले असायचा. याचं कारण असं की शेतीच्या सुद्धा कामामध्ये आता बैलगाडीसुद्धा लोखंडाची बनते, नांगराची खोडं असतील, पाळी असेल, कोळपणी असेल, यालासुद्धा जी काही लागतात विषय ते सगळेच आता जवळपास लोकांचा कला लोखंडामध्ये बनवण्याचा झाल्यामुळे लाकडाच्या उपयुक्ततेला, तिच्या उपयोगितेला वरचीवर शेतीच्या कामामध्ये मर्यादा आलेली आहे. आता आपण स्वयंपाकाला सुद्धा फार लाकूड वापरत नाही, गॅसचा वापर वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आता हे लाकूड किंवा शेतामध्ये असलेली झाडं, एक वेळ होती की मला आठवतं चांगलं की झाडात म्हणजे शेतामध्ये जर लिंबाची खोडं असतील, बाबळीची खोडं असतील तर ती काही ना काहीतरी कामाला यायची आणि कामाला येऊन जी नकोशी असतील ती आपण विकू शकायचो आणि त्याचे चांगले पैसे व्हायचे. परंतु आता असं दिसतं एकूण मला की परत एकदा अशी परिस्थिती आहे की आता ही झाडं ही म्हणजे पैशाच्या दृष्टीने ॲसेट राहिलेली नाही आहेत. तर आपल्या शेतात झाडं असावीत, सावली असते, थंडावा राहतो, पाऊस पडण्याला मदत होते, या दृष्टीने आता ही झाडं ॲसेट म्हणून आपल्या शेतामध्ये असायला हरकत नाही. पूर्वी एक काळ असाच होता की झाडं विकली जायची नाहीत, झाडं अशी शेतामध्ये राहायची. त्याच्यानंतर एक काळ असा आला की झाडाचा व्यापार होऊ लागला, झाडं विकली जाऊ लागली आणि लोकं झाडं विकत घेऊ पण लागली आणि मग त्यातनं पैसेही उभे राहू लागले. परंतु आता परत एकदा पूर्वीच्या काळासारखा काळ आला आहे. अर्थात त्याचं कारण आता वेगळं आहे की त्याला उठाव नाही म्हणून झाड कोणी घेऊन जात नाही असं मला सांगण्यात आलं. परंतु माझ्या शेतावरती खूपशी लिंबाची नवीन बांडं ही आलेली आहेत, ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीची बांडं. आता मला वाटतं हे आपण मागेसुद्धा एक बांड आपण लिंबाचा बघू शकता, आपल्याला दिसू शकेल. हे माझ्या मागे आहे बघा, हे एक लिंबाचं बांड आहे. त्याच्यानंतर तिकडच्या बाजूला सुद्धा एक लिंबाचं बांड आपल्याला दिसू शकेल, ते मागच्या बाजूला आपल्याला दिसतंय बघा. ही अशी लिंबाची अनेक बांडं ही माझ्या शेतावरती आता आहेत आणि मला आनंद आहे की ती माझ्या शेतावरती आहेत. मी त्यांना राखणार आहे, कारण झाडं ही शेतावरती असलीच पाहिजेत, ती आपली ॲसेट आहेत.
असतं. आणि ही काही आपण लावलेली झाडं नाही आहेत, निसर्गाने आपल्याला दिलेली भेट आहे, ईश्वराने आपल्याला दिलेली भेट आहे. तर ती भेट जितक्या वर्ष शक्य असेल तितक्या वर्ष आपण राखली पाहिजे, त्यांना जोपासलं पाहिजे. आणि त्यातनं जो काही शेतीला लाभ होतो, निसर्गाला लाभ होतो, पर्यावरणाला लाभ होतो, तो लाभ आपण घेतला पाहिजे. परंतु मला आपल्याला सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की एकेकाळी मधल्या एका काळामध्ये, एकेकाळी असं नाही म्हणू शकत, मधल्या एका काळामध्ये झाडाच्या लाकडापासून पैसे होऊ शकतात असं जे एक चित्र उभं राहिलं होतं, ते चित्र आता परत एकदा बदलताना दिसतंय. आणि लिंबाचे खोडं असतील, झाडं असतील, याच्या लाकडाला आता तसा उठाव तुलनेने कमी झाला आहे, अशी माहिती मला माझ्या लोकांनी गावाकडे दिली. माझ्याकडे ही परिस्थिती आहे, माझी ही माहिती आहे. आपल्याकडे काय वेगळं परिस्थिती असू शकते, आपल्याकडे काय माहिती आहे ते आपण पहा. आणि पण झाडं सांभाळा. म्हणजे हे कसं वाळलं आणि आपोआप तुटलं, आम्ही काय मुद्दामून तोडलेलं झाड नाही आहे हे. पण झाडं सांभाळा, म्हणजे झाडं असणं ही ॲसेट आहे. कधी कधी काय होतं की झाडाच्या खाली सावलीमुळं पीक येत नाही आणि मग शेतकऱ्याशी खरोखर अडचण होते की आता हे ठेवावं तर शेतातलं पीक चाललं आहे, मग कसं करावं असा प्रश्न पडतो. त्यावेळेस मात्र शेतकरी बऱ्यापैकी झाडं ही काढतो. आणि तशी काही परिस्थिती असेल की रान खूपच जास्त सावलीमध्ये वाया जात असेल किंवा सावलीमुळे तिथं जर पीक येत नसेल, अशा परिस्थितीमध्ये एखादं दुसरं झाड काढणं ठीक आहे. पण सहसा तुम्ही झाडं सांभाळली पाहिजेत. अशी जेव्हा ती निसर्गतः वाळून जातील आणि पडतील तेव्हाच त्याचा विचार हा त्यातनं चार पैसे होतील का या दृष्टीने आपण केला पाहिजे. धन्यवाद.